सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणारे सतीश जगताप यांचा वाढदिवस सोहळा नुकत्याच मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्याला शेकडो नागरिकांनी उपस्थित राहून सतीश जगताप यांना भरभरून शुभेच्छा दिल्या आणि विविध भेटवस्तू प्रदान केल्या. त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या चाहत्यांनी आणि हितचिंतकांनी या कार्यक्रमासाठी मोठी गर्दी जमवली होती. सोहळ्याला हडपसरचे आमदार चेतन तुपे पाटील, माजी आमदार महादेव बाबर, माजी महापौर वैशाली बनकर, माजी उपमहापौर निलेश मगर, माजी नगरसेवक शिवाजी पवार, सुनील बनकर, आनंद अलकुंटे, मारुती आबा तुपे, योगेश ससाने, भाजपचे संदीप दळवी, राष्ट्रवादीचे संजय शिंदे, शिवसेना उबाठा गटाचे जिल्हा प्रमुख विजय देशमुख, त्याचबरोबर राजकीय आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते, ज्यामुळे कार्यक्रमाची शोभा अधिकच वाढली. आपला वाढदिवस केवळ आनंदोत्सव म्हणून साजरा न करता इतरांच्या दुःखात सहभागी होण्यासाठी आपली सामाजिक बांधिलकी सतीश जगताप यांनी केवळ कृतीतून सिद्ध केली. महाराष्ट्रात सध्या सुरू असलेल्या दुष्काळाची गंभीर परिस्थिती लक्षात घेऊन त्यांनी आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधून दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी 50,000 रुपयांचा रोख निधी मदतीच्या स्वरूपात पाठवण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. या रोख निधीसह त्यांनी अन्नधान्याच्या काही गोष्टी देखील मदत म्हणून दुष्काळग्रस्त भागांसाठी पाठवल्या. त्यांच्या या संवेदनशील आणि सामाजिक बांधिलकीच्या निर्णयामुळे त्यांच्या सर्व चाहत्या वर्गातून आणि उपस्थित नागरिकांच्याकडून त्यांचे मनपूर्वक कौतुक करण्यात आले. वाढदिवसाच्या निमित्ताने केलेले हे समाजकार्य खरोखरच उल्लेखनीय असून इतरांना प्रेरणा देणारे आहे. सतीश जगताप यांनी आपल्या कृतीतून समाजापुढे एक आदर्श निर्माण केला आहे. सर्वप्रथम सर, स्टार महाराष्ट्र न्यूजच्या तर्फे आपल्याला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. वाढदिवसाच्या निमित्ताने काही प्रश्न तुम्हाला विचारू इच्छिते. आज तुमचा वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या निमित्ताने तुम्ही काही सामाजिक उपक्रम राबवलेले आहेत का? कारण तुम्ही ऑलरेडी सामाजिक कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. तुम्ही आज काही सामाजिक कार्यक्रम ठेवले होते का वाढदिवसानिमित्ताने?
आज माझ्या वाढदिवसानिमित्त मी पूरग्रस्तांसाठी एक 50,000 रुपये निधी मी पाठवतो आहे, म्हणजे अजून पाठवतो आहे तो. आणि काही आमच्या मित्रमंडळींनी यांनी मिळून काल रात्री एक गाव होतं, त्या गावात ते 60 गरजू असे कुटुंब होते. त्या कुटुंबांना प्रत्येकाला महिनाभर पूर्ण एवढं राशन पाठवून दिलेलं आहे. असे विविध उपक्रम आमचे चालू असतात इथं या मंडळात. आम्ही प्रत्येक कुणाचं काय वाढदिवस असो किंवा लग्न असो तर कुणाचे आम्ही पैसेसुद्धा घेत नाही, त्यांचे फ्रीमध्ये आमच्यातर्फे त्यांना मदत करत असतो. कुणाला काय अडचण असेल तर त्यांना मदत करत असतो. आरोग्य शिबिर वगैरे राबवत असतो प्रत्येक रक्तदान शिबिर वगैरे पूर्ण असे सामाजिक कार्य चालू असतात आमचे वेळोवेळी.
त्याचबरोबर अगदीच तुम्ही खूप चांगले उपक्रम राबवता, पण आज जी गर्दी आहे त्या गर्दीमध्ये तरुणाईचा ओघ जास्त दिसतोय, तुमच्यावरती तरुण कार्यकर्त्यांचं प्रेम जास्त दिसतंय, त्यांच्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
सर्व तरुण मित्र माझे, त्यांच्या काही अडचणी असतील, काही त्यांना कामं असतील, तर प्रत्येक कामाला, प्रत्येक अडचणीला मी त्यांच्यासाठी 24 तास असतो, उपलब्ध असतो त्यांच्यासाठी. त्यामुळं त्यांचं प्रेम, त्यांच्या माझ्याबद्दल आदर असल्यामुळं ती सगळी न सांगता न बोलवता ते प्रत्येक वर्षी माझ्या वाढदिवसाला मोठ्या संख्येने येत असतात. प्रत्येक वेळेस पक्ष आम्हाला संधी देईलच अशी अपेक्षा आहे पक्षाकडून, दादांकडून, सर्वांकडून. जनतेचं तर सर्वांचा म्हणजे स्वतःहून मला फोन येतात त्यांचे. पूर्ण वॉर्ड क्रमांक 16 जसा पडला आहे तेव्हापासून मला बऱ्याच जणांचे जय जवानमधले आमचे सगळे सहकार्य असतील, ससाने नगर, काळेपडळ, हडपसर गाव, गाडीतळ 15 नंबर हा आमचा लक्ष्मी कॉलनी हा भाग, ह्या भागातनं मला स्वतः फोन यायला लागलेले आहेत की तुम्ही भाऊ उभा राहा, यावेळेस हा आपला सगळ्यात चांगला प्रभाग पडलेला आहे. त्यामुळं आणखीन माझासुद्धा उत्साह वाढलेला आहे. त्या पद्धतीने मी काम आणखीन जोमाने करत आहे. निश्चितच त्याला यश येईन, या सर्वांच्या मदतीने 100% त्याला यश येईनच.
आज आपल्या या हडपसर परिसरातील सतीश भाऊ जगताप यांचा वाढदिवस, त्यांनाही मी माझ्या बनकर परिवाराच्या वतीनं मनापासून हार्दिक शुभेच्छा देते. आज एक सामाजिक बांधिलकी जपणारा हा परिवार आणि कुठल्याही सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणारा, म्हणजे सर्व धर्माच्या संस्थांना कुठलीही मदत असो ती मदत कायम त्या ठिकाणी सढळ हाताने करत असतात. प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये ते हिरारीनं त्या ठिकाणी भाग घेऊन त्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम या कुटुंबाने आजपर्यंत केलेलं आहे. सतीश भाऊंच्या बरोबर सुवर्णाताई त्यांच्या खांद्याला खांदा लावून ही सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम त्यांनी आजपर्यंत केलेलं आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा त्या करत राहतील असा मला या ठिकाणी विश्वास आहे. आज मी जगदंबा तुळजाभवानी चरणी एकच प्रार्थना करते की त्यांच्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण करो आणि त्यांना भविष्यामध्ये उज्ज्वल भविष्य त्यांना मिळो, हीच या ठिकाणी मी ईश्वरचरणी प्रार्थना करून त्यांना वाढदिवसाच्या मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते.
सामाजिक कार्यकर्ते सतीश भाऊ जगताप यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अजून एक सामाजिक कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत, रमेश अप्पा निवंगोने, तर यांच्याशी आपण चर्चा साधणार आहोत. सर, तुम्ही या वाढदिवसानिमित्त आलेला आहात या ठिकाणी, तर सतीश भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी तुम्ही काय सांगाल?
या ठिकाणी सतीश भाऊच्या वाढदिवसानिमित्त आज बहुसंख्येने याच भागातील नव्हे तर फुरसुंगी पंचकृषीतील, हडपसर पंचकृषीतील सर्वच मान्यवर कार्यकर्ते, नेते तसेच भाऊचे असंख्य जीवाचे मित्र आणि आमच्यासारखे त्याचे भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थाने बरेच वर्ष भाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी समाजामध्ये एक सामाजिक कामामध्ये कायम कार्य चालू असतं. विशेषतः पालखी उत्सव असेल, तुमचे रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, हे सालाबादप्रमाणे ह्या गजानन प्रतिष्ठानच्या वतीने घेतले जात असते. आज सगळ्यांच्या मते वाढदिवस साजरा करायचा म्हणून भाऊंनी आज खऱ्या अर्थाने वाढदिवस साजरा केला. आतापर्यंत भाऊंनी कधी वाढदिवस साजरा केला नव्हता, परंतु सगळ्यांची इच्छा होती म्हणून भाऊंनी आज वाढदिवस साजरा केला आणि त्या वाढदिवसानिमित्त आवर्जून हे सगळे आमचे जवळचे मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित आहेत. भाऊच्या बाबतीत सांगायचं भरपूर काही आहे, परंतु भाऊंनाच वाढदिवसानिमित्त हार्दिक अशा शुभेच्छा व्यक्त करतो. भाऊचं भावी आयुष्य सुख समृद्धीचं, भरभराटीचं, आनंदीचं, आरोग्याचं जावो आणि भाऊच्या हातून जनतेची सेवा घडो आणि भावांना येता काळामध्ये महानगरपालिकेवरती भाऊ किंवा आमच्या वहिनी हे नगरसेवक किंवा नगरसेविका म्हणून दिसावे, हे आमची ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
आणखीन एक प्रश्न आहे तुमच्यासाठी की सतीश भाऊ जगताप यांनी आताच थोड्या वेळापूर्वी अनाऊन्समेंट केली की वाढदिवसाच्या निमित्ताने ते शेतकऱ्यांना, जे पूरग्रस्त शेतकरी आहेत त्यांना 50,000ची आर्थिक मदत करतायत, त्याचबरोबर काही अन्नधान्याची सोयसुद्धा ते करणार आहेत. त्यांच्या या निर्णयाबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, त्यांनी आत्ता सांगितलं, मी सुद्धा ऐकलं की 50,000चा धनादेश ते ठिकाणी पूरग्रस्त आपले करमाळा, सोलापूर, बार्शी ह्या भागात ते देणार आहेत. तिथले जे करमाळा पोलीस स्टेशनचे PI आहेत त्यांच्याशी आमचं बोलणं झालेलं आहे, रणजित माने साहेब आहेत. त्यांनी जे गाव सुचवले त्यांच्या माध्यमातून तो धनादेश त्यांच्या माध्यमातून आम्ही ह्यांच्या हस्ते तो देणार आहे. परंतु भाऊंनी ऑलरेडीच ह्याच्या आधीच एक टेम्पोभर हे आपलं राशन, एक महिन्याचं राशन किट त्या गावामध्ये 60 कुटुंबाला महिनाभर म्हणजे जेवता खावता येईल असं त्या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे, ऑलरेडी त्यांनी पाठवलेलं आहे.
अगदीच त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 16 मधून ते निवडणूक लढवतील अशी चर्चा देखील चालू आहे. एकंदरीत सध्याचं प्रभाग क्रमांक 16चं राजकीय वातावरण काय आहे?
एकंदरीत आता प्रभाग क्रमांक 16 हा ह्यामध्ये राष्ट्रवादीचे 2 नगरसेवक आहेत प्रथमतः ते, आणि अजून 2 इच्छुक आहेत, भाऊ बी इच्छुक आहे, वहिनी इच्छुक आहेत. ह्या भागामध्ये राहणारी जे मतदार आहेत, म्हणजे जे जनता आहे, जे मताच्याद्वारे आपल्याला मतदान करणारे, त्याच्यामध्ये सगळ्यांचे भाऊंचे कार्यकर्ते आहेत, मित्र आहेत, असंख्य मतदार भाऊवर जीव लावतात. त्यांनीच या ठिकाणी सांगितलेले आहे भाऊंना उभं राहण्यासाठी, म्हणून तर भाऊ या ठिकाणी इच्छुक झालेले आहेत.